नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका व्हिडिओमध्ये. तर आज संध्याकाळचे वाजलेले आहेत समथिंग काहीतरी 8 वाजलेले आहेत. आपण बघूया ना टायमिंग. हां, 8 वाजून 13 मिनटं झालेली आहेत. तर मी गेले होते बाहेर. आज आहे आमच्या इथे गणपती बसलेला आहे मंडळाचा, तर डान्स ठेवलेले आहे. तर इशिका तिकडे गेलेली आहे. तर घरामध्ये फक्त मी आणि हे आहेत. तर आता संध्याकाळचे तर तुम्हाला कमी 8:30 झाले. तर अशा मी ठेवला आहे मला चहा. आता एवढ्या उशिरा चहा प्यायचं कारण काय, तर त्याचनी कारण आहे. तर कारण असं आहे की माझ्याकडे नव्हतं दूध. गेल्या कालपासून माझ्याकडे दूध नाही आहे आणि आजचा पूर्ण दिवसही गेला तरी माझ्याकडे दूध नाही आहे. तर दूध असं म्हणून नाही, कारण मी दुकानामध्ये गेलीच नाही, दुकानामध्ये गेलोच नाही आणि दुकानातून दूध आणलेलंच नाही. ओके, तर त्यासाठी आता दुकानामध्ये गेले होते, दुकानातही गेले आणि भाजी मंडीतही गेले होते. तर आठवड्याभरचं पूर्ण भाजीपाला मी इथे घेऊन आलेलो आहे आणि ते भाजीपाला पूर्ण चांगल्या प्रकारे आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर कशा प्रकारे भाजीपाला आणायचा, काय काय आणायचं, किती आणायचं, कसं आणायचं, हे पूर्ण काही ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. पण त्याचनी आधी मला थोडासा एनर्जी ड्रिंक पाहिजे, तो आहे माझा चहा. तर तुमचा पण एनर्जी ड्रिंक चहा आहे का माझ्यासारखा? माझा आहे बरं का. तर हो आहे माझा खूप स्वीट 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 पत्तीचा डब्बा. हो, आपलं चिनी मातीचं भांड असतं ना, हो तसं आहे बघा. यामध्ये मी पत्ती ठेवते आणि यामध्ये माझी पत्ती ही गेल्या 3 वर्षापासून आहे. याच्यामध्ये 3 वर्ष झाले त्याला, ही 3 वर्षापासून माझ्या घरामध्ये आहे चहा पत्तीसाठी. आणि हो छोटा चमचा आणि पत्ती, हे डबा माझा असंच राहतो. बघूया आता हो भाजीपाला किती दिवस जातो. तसं तर हा माझा 2-3 आठवड्याचा भाजीपाला मी घेऊन आलेली आहे. म्हणजे भाजीपालाच नव्हे तर टमाटे आणि कांदे पण याच्यामध्ये आहे. भाजीपाला हा आपला फक्त 1 आठवड्याचा असतो, बाकी इतर सर्व काही आपले हे 2 ते 3 आठवड्यापर्यंत जाऊ अशा प्रकारचं आहे सगळं सामान असतं. तर हो गोबीचा गड्डा मला फक्त 10 रुपयामध्ये मिळालेला आहे बाजारामध्ये. आमच्याकडे आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये गुरुवार बाजार असतो, दर गुरुवारी हा बाजार लागतो आणि त्याच्यामध्ये शेतकरी लोक स्वतः येतात आणि खूप छान छान स्वस्त भाज्या देतात. हो मका <laughs> इशिकाने अर्धा गाडीवरती खाल्ला घरी येऊस तर. हो बघा, हो मेथीची गड्डी खूप महाग मिळालेली आहे. हो 20 रुपयाला एक गड्डी मिळाली आहे, 20 रुपयाला एक. आणि हा इतकी मोठी पण नाहीये, छोटीशी आहे. जर कांदा टमाटा आणि डाळ वगैरे टाकून केली तर 2 जणांची भाजी होईल, जर का सुकी केली तर 1 जणांची भाजी पूर्ण होईल, ही एवढीच आहे. मका मधुमका आहे, हा मधुमका 25 रुपये किलो आणि 50 रुपयाचे 2 किलो मिळत होते, तर आम्ही 1च किलो घेतलेले आहे, त्याचा वजा आपल्याला नको आहे. हा बोजवार आहे, आपल्या चिकनची भाजी वगैरे करतो त्यामध्ये हा टाकता. हा मिक्स बोजवार आहे, हा 50 रुपये पावशेर आहे आमच्याकडे बाजारामध्ये. आणि त्यासोबतही खोबरे आणलेले आहे. खोबरं तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. तर मुंबईमध्ये ज्यावेळेस मी गेले होते माझ्या आईच्या घरी, तर तिथं खोबरं होतं 520 का 530 रुपये किलो खोबरं होतं. आणि इथे मी बाजारामधून हे खोबरं फक्त 80 रुपयाचं पावशेर आणि काहीतरी 360 का 300 काहीतरी म्हटला तो 1 किलो. तर तुम्ही खोबरं बघू शकता, हे किती छान सुंदर पांढरं फटक खोबरं आहे आणि सुख खूप खूप सुंदर खोबरं आहे. खाऊनही बघितलं, खूप गोड खोबरं होतं. बघा सगळ्या वाट्या तशाच मिळणार, याच्यामध्ये काहीही खोबरं खराब वगैरे नाहीये. तर बाजारामध्ये जाण्याचा हा एक फायदा असतो. पावशेरमध्ये ह्या 3 वाट्या आलेल्या आहेत आणि ह्या तिन्ही वाट्या खूप छान सुंदर आहेत खोबऱ्याच्या.
बाजारामध्ये जाण्याचा हा एक बेनिफिट चांगला असतो. हेच खोबरं तुम्ही जर का मॉलमध्ये गेला किंवा शॉपमध्ये तर हे तुम्हाला 50 रुपयांनी तरी महाग मिळेलच मिळेल आणि मुंबईला तर आमच्या खूपच महाग आहे. गावरान काकडी म्हणता याला. काकडी जर घ्यायची असेल तुम्हाला खाण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे काकडी घ्यायला पाहिजे. ज्या पांढऱ्या काकड्या जी असतात ना तर त्या कडू लागतात कधी कधी, पण ही काकडी, ही जी काकडी हिला गावरान काकडी म्हणतात आणि ही काकडी जी आहे ही हिरव्या कलरची दिसतं आणि हो काकडी तुम्हाला कधीही कडू लागणार नाही याची गॅरंटी मी घेतो, कारण आम्ही नेहमी हाच काकडी खात असतो. तर ह्या काकडी पण मी 1 किलो आणल्या, हा मला 1 किलो 30 रुपयाला पडला आहे. 2-3 मोठ्या आहेत, बाकीच्या छोट्या छोट्या आहेत. छोट्या ह्या इशिकासाठी आहेत आणि हो मोठ्या मोठ्या काकड्या आम्ही कापून मीठ टाकून जेवणासोबत खाणार दोघेही जण. पेरू पण भेटले बाजारामध्ये. हे गावरान पेरू आहे. गावरान पेरू हल्ली आपल्याला पाहायला मिळत नाही आणि खायलाही मिळत नाही. तर बाजारामध्ये हे आले होते तर 50 रुपये किलो होते, तर 25 रुपयाचे अर्धा किलो घेऊन आले. 2 येता येता खाल्ले. ढोबळी मिरची, याला शिमला मिरची पण म्हणतात, ही मला 30 रुपयाची अर्धा किलो मार्केटमध्ये मिळाली आहे आणि जवळपासच्या दुकानामध्ये जर का घ्यायला गेलं तर ही सध्या 20 रुपये पावशेर मिळत आहे. भेंडी पण खूप सुंदर छान 20 रुपये पावशेर मिळत आहे जवळपासच्या दुकानामध्ये. मार्केटमध्ये 30 रुपयाची अर्धा किलो मिळालेली आहे. टमाट्याचा भाव सध्या सगळीकडे वेगवेगळा चालू आहे. आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये टमाटे 40 रुपये किलोने मिळत आहेत. काही ठिकाणी टमाटे 20-30 रुपये किलो मिळत आहेत आणि मुंबईसारख्या ठिकाणी हे टमाटे तुम्हाला 40, 50 ते 60 रुपये किलोपर्यंत मिळतील. पण आमच्या इथं गुरुवार बाजारामध्ये हो टमाटा आम्ही 20 रुपये किलोने आणलेला आहे. गावरान टमाटे होते पण मी मुद्दामून वैशाली टमाटा घेऊन आलेली आहे. याला वैशाली टमाटा म्हणतात बघा. गावरान टमाटे म्हणजे गोल जे असतात त्याला गावरान म्हणतात. गावरान टमाटे मी यासाठी नाही आणले कारण की मी हे जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेले आहेत, कारण की सध्या यांचा भाव जास्त आहे आमच्याकडे, तर म्हणजे जवळच्या दुकानामध्ये आणि मार्केटमध्ये स्वस्त आहे. तर जास्त यासाठी आणले की हे जास्त काळ आपल्या घरामध्ये टिकले पाहिजे, नाहीतर मग हे कसं ना खराब होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात लवकर टमाट्यांचे. तर एकदम कडक आहे बघा, एकदम कडक टमाटे बघून मी 2 किलो टमाटे 40 रुपयांनी घेऊन आलेली आहे. 40 रुपयेचे 2 किलो टमाटे मला मिळालेले आहेत. तर हे टमाटे घ्यायच्या वेळेसच इतकं हे होतं, कारण सगळ्यात आधी मी कांदे घेतले, बटाटे घेतले, टमाटे घेतले आणि टमाटे घेतल्याच्या नंतर मग त्याच्यावरती काकडीचं ओझं, पेरूचं, हो फुलगोबीचं गड्डा त्याच्यावरती आणि हो मक्याचं ओझं. मला वाटतं माझे टमाटे आता चेपली, पण असं काही झालेलं नाही आहे. टमाटे एकदम छान आणि सुंदर अवस्थेमध्ये आहे सध्या. तर हे आत्ताचे आणलेले कांदे आहे आणि हो आधीचे आहे. तर आताचे आणलेले कांदे जातील खाली आणि आधीचे जे आहे ते जातील वरती. यामध्ये कोणते कोणते खराब झालेले आहेत हेही आपल्याला बघायचं आहे आणि कोणते चांगले आहेत ते पण आपल्याला बघायचं आहे. तर त्यासाठी आपण इथे हे सगळं उलटून देऊया. माझी कांद्याची टोकरी आहे, ही मी डीमार्टमधून घेतली होती, खूप सुंदर आहे दिसायला. आणि ही मला फक्त काहीतरी 150 का काहीतरी 149, हा 150 रुपयाला मला हे पडली होती. तर मी यामध्ये कांदे ठेवते. तर सर्वप्रथम आपण जे नवीन कांदे आणलेले आहेत हे यामध्ये घालूया अशा प्रकारे.
हा सगळा आता आणलेला कांदा भरला, आता हो जुना, हो खराब आहे, हे पण खराब झाले. अशा प्रकारे कांदे ठेवायचे, म्हणजे जुने आहेत ते हाताशी येऊन लवकर संपून जातील आणि जे नवीन आहेत ते चांगले राहतील. बटाटा ठेवायसाठी तर यामध्ये ठेवले आपले सगळे 1 किलो बटाटे. हे पण आपण ठेवणार आहोत कांद्याच्या जवळ, थोडं लांब लांब पण जवळच. हे पेरू आहे, पेरू आपल्याला हे वरती ठेवायचे आहेत कारण पेरूला फ्रीजमध्ये ठेवत नाहीत. हे बघा, अशा प्रकारे आपलं फ्रीज पूर्ण सेट झालेलं आहे. टमाटे 2 भागामध्ये डिवाइड झालेत, एक इथे आणि एक इथे, कारण की टमाटे हे 2 किलो आहेत. ठीक आहे, भेंडी सगळी याच्यामध्ये बसली आहे, टेंडली याच्यामध्ये, काकडी इथे, शिमला इथे आणि उरलेली शिमला मेथीची भाजी आणि गोबीचा गड्डा इथे टाकलेला आहे बघा. आणि हे खोबरं पण आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत कारण की बाहेर खोबरं खराब होतं. यामध्ये मसाले आहेत, हे इशिकाचे चॉकोस आहेत आणि यामध्ये अद्रक आहे, हा आपला अद्रकचा डबा, हे आपलं दूध आहे, इथे आपलं कडधान्य आहे याच्यामध्ये पण, याच्यामध्ये पण. आणि हे औषधं आहेत, हे माझं कॅल्शियमचं आहे, हे इशिकाचं कॅल्शियम आहे. आणि यामध्ये अंडे आता संपत आलेली आहेत, अंडे आपल्याला घ्यावं लागणार आहे, 3 अंडे उरलेली आहेत. आणि हे सगळे इशिकाचे औषध आहेत. हे इशिकाचे सगळे औषधं मी फ्रीजमध्ये ठेवते आणि 1 महिना झाला तर हे औषधं सगळे फेकून देणार आहे, कारण की आता इशिका आजारी पडली होती.
हाय, माझे हे गोळा औषध आहे, तर मी छोटे होते तर तेव्हा मी बिमार पडले होते, तर आज
तर ती आता आजारी पडली होती, तर तिची हे सगळे औषधं आहेत. आता ती बरी झालेली आहे. आता 1 महिनाभर याला ठेवू आणि नंतर याला फेकून देऊ. यामध्ये देखील माझी बघू तुम्ही शकता चवळी आहे, यामध्ये फ्लॅक्सीड्स आहेत आणि हे सगळे आपले मसाले आहेत. हे सगळे बाहेर खराब होतात, तर चांगल्या प्रकारे फ्रीजमध्ये ठेवल्याने काही होत नाही. ब्लॅक पेपर, नंतर हा चाट मसाला आहे, ही अद्रकची पावडर, सोंठ आणि यामध्ये तीळ आहे.
Chaat masala, black pepper, chaat masala.
तर अशा प्रकारे हो सगळा मसाला ठेवलेला आहे आणि हा बेकिंग सोडा आहे. हे अशा प्रकारे सगळं याच्यामध्ये राहतं, हे लवकर खराब होत नाही.
याच्यामध्ये मम्मी निंबू ठेवते, याच्यामध्ये पण मम्मी निंबू.
निंबू एकच आहे आपल्याकडे, थंडी वाऱ्याचं जास्त आम्ही खात नाही. आशा करते तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा. आणि हां, मी अजून दाखवायचं राहिलं आहे की मी जे हे स्पंज आहेत हे मी सगळे ऑनलाईन मागवलेले आहेत. हे मला खूप छान स्वस्त दरामध्ये भेटले. हे 100 रुपयाचे मला 15 मिळालेले आहेत आणि हे खूप चांगले आहेत. एक मी वापरायला काढलेला आहे. आणि त्याचमध्ये ही घासणी, ही बेसिंग वगैरे, भांडे, तवा तुम्ही आणि काही घासू शकता. तर ह्या मला 100 रुपयाच्या पूर्ण 25-26 आलेल्या आहेत. तर ह्या अशा प्रकारे आहेत, मागू शकता तुम्ही देखील ऑनलाईन. आता याला व्यवस्थित ठेवायचं आहे ह्या डब्यामध्ये. ह्या डब्यामध्ये आपलं सगळं सोप, कपड्याचा पुन्हा आठवड्याभरच म्हणजे सगळ्या पूर्ण महिन्याभराचा निरमा, साबण, आंघोळीचं, नंतर डेटॉल, हँडवॉश, सगळं काही, धुनी भांडीचं ह्या डब्यामध्ये असतं आणि ह्या सगळ्या याच्यामध्ये उरलेला किराणा आपण ठेवत असतो. हे पण डबे त्याच कामासाठी आहेत, उरलेला किराणा राहतो. हा डबा मसाल्याचा आहे, हा डब्यामध्ये रिकामी आहे, याच्यामध्ये बाजरीचं पीठ आहे आणि हे डब्यामध्ये पण असं काही ना काही खायचं सामान भरून ठेवलेलं आहे. अशा प्रकारचे हे माझं घर आहे. आणि इकडे सगळे आपले डाळी धुळी सगळे डाळी आहे तिच्यामध्ये, शेंगदाणे, मसूर डाळ, अख्खा मसूर, हे सगळ्या डाळी याच्यामध्ये भरून ठेवलेल्या आहेत. माझा जो किराणा असतो तो 3 महिन्याचा असतो. त्याच्यानंतर मी लवकर लवकर किराणा आणत नाही. तर आपण हा किराणा सगळा गेल्या महिन्यामध्ये भरलेला आहे, तर ह्या महिन्यामध्ये आपल्याला अजिबात किराणा भरायचा नाही आहे. तर असे माझे सेविंग्स असते, अशी माझी बचत असते, असा माझा काय म्हणते ते रुटीन असते सगळी. आणि भाजीपाला जास्त मी आणलेला नाही आहे, कारण की पाऊस चालू आहे, तर पावसाने कसं ना भाजीपाला खूप असं पिसपिस होता. तर फक्त एकाच गटी मेथीची आणलेली आहे आणि लागलं तर इथे लोकल शॉप्स आहेत तिथे जाऊन घेऊ शकतो. थोडंफार तरी आता ॲडजस्ट करावंच लागणार आहे भावतावमध्ये, कारण की खूप ठिकाणी आपल्या पूर्ण भारतामध्ये पाऊस चालू आहे, काही ठिकाणी वातावरण खूप बिघडलेलं आहे. तर अशा याच्यामध्ये भाजीपाला तर कमी येणारच झाला आणि त्यामुळे महागाई ही वाढणारच झाली आहे. तर जेवढं शक्य होऊ शकतं तेवढं मी कमी करायचा प्रयत्न करते. तर चला भेटूया पुन्हा एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक मात्र नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड गुड नाईट.